उपोषणाचा चौथा दिवस, आधाराशिवाय चालणं मुश्किल. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज दिनांक 20 रोजी चौथा दिवस आहे. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेत आणि या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली आहे. जरांगेंना उपोषणाच्या चौथ्या दिवशी चालणं देखील मुश्किल झालंय. सहकाऱ्यांचा आधार घेत ते चालताना दिसत आहेत. मनोज जरांगे यांना थकवा जाणवतोय. ते स्टेजवरून खाली उतरताना अचानक खाली बसलेले पाहायला मिळालं आणि यावेळी त्यांना उठता येत नव्हतं आणि दरम्यान सरकारकडून मनोज जरांगेंना कोणता प्रतिसाद मिळतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची प्रकृती आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी खालावल्याचं पाहायला मिळालं होतं. तिसऱ्या दिवशी शुगर लेवल डाऊन झाली होती. याशिवाय त्यांना थकवा जाणवत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या वैद्यकीय पथकाने आज जरांगे यांची तपासणी केली होती आणि त्यावेळी त्यांना उपचार घेण्याची विनंती केली होती. मात्र मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला असं जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी सांगितलं. आजवर मराठा समाजाने सहकार्याची भूमिका घेतली आहे. एक वर्षापासून लढा सुरू आहे. लाखोंची जनता रस्त्यावर उतरल्याचं मुख्यमंत्री eknathshinde यांना याचं वाईट वाटायला पाहिजे अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी दिली होती. मनोज जरांगे यांना सध्या सहावं उपोषण त्यांचं सुरू आहे. आपण सरकारला संधी देत असून आजवर कोणी काय दिलं यापेक्षा सत्तेत असून जनतेचा तुम्हाला फायदा करायचा नसेल तर तुम्हाला कोण सोडेल असा सवाल मनोज जरांगे यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.